प्रिय बंधू भगिनींनो, नमस्कार. आजचा माझा विषय आहे प्राथमिक हुकुमनामा व अंतिम हुकुमनामा. आजचा विषय करण्याचे कारण म्हणजे जर का तुम्ही कायद्याचा अभ्यास करणारे विद्यार्थी असाल, तुम्ही लॉ स्टुडंट असाल आणि भविष्यात जर का तुम्ही वकिली करणार असाल तर आपल्याला ह्या CPCच्या प्रोव्हिजन्स, सिव्हिल प्रोसिजर कोडच्या प्रोव्हिजन्स माहिती असायलाच हव्यात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे सर्वसामान्य पक्षकारांना बऱ्याच वेळेला मी कोर्टात एखादा दिवाणी दाव्यातला कुठला तरी कागद जुना घेऊन येतात आणि म्हणतात, मॅडम ही कागदं आम्हाला काढायची आहेत, ह्याचं निकालपत्र काढायचे आहेत आणि ह्याचा इतर हुकुमनाम्याची कागदं, म्हणजे त्यांना गरज पडते मग तेव्हा ते येतात. आणि त्यावेळेस जेव्हा तो कागद आणला जातो तेव्हा बघते तर 1980 सालचं, 1990 सालचं झालेला तो दावा असतो. मग त्याची कागदं फार जुनी झाल्यावर मिळणंही मुश्किल होतं. आणि जेव्हा कधी जिल्हा कोर्टात त्या कागदांसाठी मागणी केली जाते त्यावेळेस असं होतं की ते सरळ लिहून देतात की सदर कागदं नष्ट केलेली आहेत, कारण इतकी जुनी कागदं कालबाह्य झाल्यावर ती नष्ट केली जातात प्रत्येक कार्यालयात, प्रत्येक शासकीय कार्यालयात. आणि पूर्वी ऑनलाईन प्रोसिजर नव्हती, आता 2002, 2001पासून ऑनलाईन प्रोसिजर आहे. त्यामुळे सगळे जजमेंट, सगळ्या ऑर्डर्स आपल्याला ऑनलाईन दिसतात, पण पूर्वीचे जे ऑर्डर्स आणि जजमेंट होते ते दिसत नव्हते. त्यामुळे प्रत्येक कागद हा जपून ठेवलाच पाहिजे. तर सिव्हिल प्रोसिजर कोड ऑर्डर 20 प्रमाणे स्थावर मिळकतीचा कब्जा देण्याविषयी, दरम्यानचे उत्पन्न मिळवण्याविषयी दावा असेल तर त्याप्रमाणे हुकुमनामा करता येतो. वाटणीच्या दाव्यातला हुकुमनामा हा प्राथमिक हुकुमनामा असतो. प्राथमिक हुकुमनाम्यामध्ये पक्षकारांचे हक्क ठरवले जातात. नंतर त्यातील एका पक्षकाराने किंवा त्यांच्या वारसांनी प्राथमिक हुकुमनाम्याप्रमाणे प्रत्यक्ष वाटणी करून मागितली तर तो अर्ज हा अंतिम हुकुमनामा करून मागण्याचा असतो. त्यास मुदतीच्या कायद्याची बाधा येत नाही. सिव्हिल प्रोसिजर कोड ऑर्डर 21 रूल 32 प्रमाणे अंतिम हुकुमनामा सर्व पक्षकारांवर बंधनकारक असतो. सर्व पक्षकार अंतिम हुकुमनाम्याच्या आधारे त्यांचे सर्व हक्क सांगू शकतात. हे झालं महत्त्व प्राथमिक हुकुमनामा व अंतिम हुकुमनामा याबद्दलचे.
आता प्रत्यक्ष जेव्हा आम्ही त्या काळात जेव्हा आम्ही ज्युनियर होतो, वकिलीमध्ये सिनियर वकिलांच्या हाताखाली प्रॅक्टिस करत होतो, शिकत होतो, माझा असा अनुभव होता की आम्हाला बऱ्याच वेळेला सुरुवातीला फक्त अर्ज लिहिणे, कागदपत्र काढणे आणि कोर्टासमोर लहानसहान सबमिशन करणे हे काम ज्युनियरशिपमध्ये सुरुवातीच्या काळात प्रत्येक वकिलांना करावे लागते. मग त्यावेळेस आम्ही बऱ्याच वेळेला जेव्हा अर्ज लिहायचो, नकलेचा अर्ज, नकला काढण्यासाठीचा अर्ज जेव्हा लिहायचो त्यावेळी बऱ्याच वेळेला दिवाणी दाव्याचा निकाल झाला की निकालपत्र मिळावे, दिनांक ह्या ह्या रोजी निकाल झालेला आहे त्याचे निकालपत्र मिळावे किंवा त्याचे दिनांक ह्या ह्या रोजी निकाल झालेला आहे त्याचं जजमेंट मिळावे, सही शिक्क्याचे जजमेंट मिळावे, एवढीच आम्ही त्या उल्लेख करायचो त्या नकलेच्या अर्जामध्ये. नंतर आम्हाला आमच्या सिनियरने सांगितलं की केवळ जजमेंट किंवा निकालपत्र एवढंच मागायचं नसतं, तर त्यासोबत प्राथमिक हुकूमनामासुद्धा त्याचीसुद्धा मागणी करायची असते. आणि प्राथमिक हुकूमनामा निकाल दिला की लगेच मिळत नसतो, त्याला 5 ते 10 दिवस वाट पाहावी लागते आणि मग दोन्ही डॉक्युमेंट्स एकत्र मागायचे असतात. हे त्यावेळेस आम्हाला समजले. आम्हाला उशिरा समजले, पण तुम्हाला लवकर समजावे म्हणूनच माझा हा व्हिडिओ नक्की लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा, शेअर करा. भेटूया पुन्हा अशा एका नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.